नमस्कार मंडळी, लहानपणी शाळेत जायच्या आधी आई स्वयंपाकघरात गडबडीत असायची आणि चुलीवर अशीच एखादी साधी भाजी शिजत असायची. तेव्हा कळत नव्हतं, पण आज समजतं त्या साध्या भाजीत किती प्रेम मिसळलेलं होतं. आज मी तुमच्यासाठी बनवते अशीच आईच्या हातची आठवण करून देणारी आलू मटरची भाजी. कमी साहित्य, साधी कृती, पण चव मात्र मनाला भिडणारी. चला तर मग त्या आठवणीसोबत भाजी बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रथम साहित्य काय काय घेतलं ते बघू. प्रथम साहित्य सांगते. तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, हे ताजेच बटाटे नवीन आलेले. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, दोन टोमॅटो घेतले, फ्रेश मटर घेतले, ताजे मटर आहे. आता हिवाळा असल्यामुळे बाजारामध्ये भरपूर छान मटर येऊ लागले, सोलून घेतले वजनीप्रमाणे मग दोनशे ग्रॅम. आणि कांदे, बटाटे आणि टमॅटो हे सगळं चिरून घेतले. बटाटे ना पाण्यात बी टाकून ठेवले, काळे नाही पडणार मग थोडं मीठ टाकलं. कांदा पण बारीक चिरून घ्यायचा आहे. बटाटेचे ना वरचे छिलके काढून आणि मग नंतर चिरून घेतले. आता हे बाजूला ठेवू. आता मसाले काय काय घेतले ते सांगते. या ठिकाणी मोहरी घेतली एक टेबलस्पून, एक टेबलस्पून जिरं घेतलं, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, दोन टेबलस्पून आहे ना काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलं आहे. हे तिखट नसतं, फक्त कलरसाठी घेतलं आहे आपण हे. एक टेबलस्पून गरम मसाला घेतला, होममेड गरम मसाला आहे. आणि एक टेबलस्पून धना पावडर घेतलं आहे आणि दोन टेबलस्पून डेसिकेटेड खोबरं घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, पण यामुळे काय होतं, भाजीला छान चव येते. आणि फोडणीसाठी तेल घेतलं आणि याशिवाय एक तुकडा दालचिनीचा घेतला, एक तेजपान घेतलं आहे, अद्रक घेतली चिरून खूप सारी, आणि दहा ते बारा आहे ना लसूण पाकळ्या घेतल्या, ठेचून घेतला लसूण, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून आणि कढीपत्ता कोथिंबीर घेतली. चला आता तुमच्या लक्षातच आलेलं असेल काय काय साहित्य घेतलं ते. आता पुढची प्रोसेस. गॅसवर आहे ना कढई ठेवली. कढई तापल्याच्या नंतर आहे ना त्यामध्ये ना तेल टाकायचं. दोन तीन टेबलस्पून मी तेल टाकलं. तेल थोडंसं तापलं का दालचिनीचा तुकडा टाकायचा, तेजपान टाकून मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कांदा टाकायचा. थोडंसं परतून घ्यायचं, हलका परतून घ्यायचा, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा. कांदा थोडासा परतून झाला, यामध्ये घालू आलं, लसूण.
हिरवी मिरची पण यामध्येच टाकून देऊ आता आणि याला पण थोडंसं परतून घेऊ. अद्रक, लसूण, मिरची सगळे परतून घेतलं की याचा फ्लेवर यामध्ये उतरून जातो. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं, हळदी टाकायची, याला पण थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे याचा आहे ना कच्चेपणा निघून जातो. पहिलेच टाकलं ना हिंग आणि हळद जळून जाते, म्हणून असं नंतर टाकायचं आणि नंतर परतून घ्यायचं. आता हे कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून परत एकदा चांगलं परतून घेऊ. गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवायची. टमॅटो घालू. टमॅटो घालून आहे ना थोडंसं परतून घ्यायचं, मग टमॅटो थोडंसं मऊ होतं परतल्याने. या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे जे आपण हे सगळं परतून घेतोय ना हे खाली लागणार नाही. मंद आचेवरती परतलं ना हे सगळं छान परतलं जातं, नाही तर काय होतं जास्त फुल गॅसवर ते हे जळून जातं सगळं साहित्य आणि टमॅटो पण छान मऊ होतात मग असं मंद आचेवर परतलं तर. आता हे सगळं चांगलं परतून घेतल्याच्या नंतर आहे ना यामध्ये मसाले घालू. एकदम साधी सिंपल भाजी आहे, पटकन होते. भाज्या सारख्याच असतात, फक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. ते लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही गोडा मसाला घालू शकता, किचन किंग मसाला घालू शकता. तुमच्याकडे जो मसाला घरात अवेलेबल आहे तो मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि काही नसेलच तर नुसतं धना पावडर घातलं तरी चालतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. तुम्हाला वाटत असेल हे मिरची पावडर खूप घातलं, परंतु काय ना ते तिखट नसतं, फक्त कलरसाठी आपण घातले त्यामध्ये. आता एक खोबरं घालून आहे ना परत एकदा याला असं परतून घ्यायचं. भाजायची वगैरे गरज नाही, नुसतं असं परतून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले खाली लागणार नाही आणि तेल पण छान सुटतं थोडं पाणी घातल्याने. पाणी घातलं का थोडंसं परत याला मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं अजून पाणी टाकू. पाणी घातलं ना मसालेला तेल पण छान सुटतं, थोडं घालायचं आणि खाली लागत पण नाही. थोडा वेळ झाकून ठेवायचं, एक दोन तीन मिनिट. बघू शकता हे गाळा झालाय आता टमॅटो छान. झाकून ठेवलं ना तेल पण सुटतं आणि जे मसाले ते पण शिजतात. आता यामध्ये ना चिरलेले जे बटाटे ते घालू आणि मटर पण घालू आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला चांगला मसाला लागेल सगळीकडून मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं.
बटाटे चिरून आहे ना मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाही, नाहीतर काळे पडून जातात चिरून तसेच ठेवले वरती तर. असं याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं एकत्र करून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं, मग आता यामध्ये पाणी घालायचं. गरजेनुसार पाणी घालायचं. मी एक ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला जेवढे घट्ट म्हणजे पातळ भाजी आवडती तशी त्या प्रमाणात. आणि बटाटे मटर पण शिजले पाहिजे ना, आणि खाली लागली पण नाही पाहिजे भाजी. कमी पाणी घातलं तर भाजी खाली लागून जाईल, जास्त घातलं तर भाजी पातळ होईल. म्हणजे प्रमाणातच पाणी घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे. आता झाकून ठेवून आहे ना दहा मिनिट ही भाजी शिजू द्यायची. मध्यम आचेवरती शिजू द्यायची, फुल गॅस करायचा नाही. आणि मध्ये मध्ये ना उघडून बघायची, हलवायची त्याला, नाही तर खाली लागून जाईल. असं दोन तीन वेळेस ही भाजी ना उघडून आणि शे हलवून घ्यायची एकदा. भाजी आता शिजली आहे आपली, बघू शकता. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता थोडा. मटर पण छान शिजले, मऊ झाले. बटाट्याचे फोडी पण छान शिजले आहे बघा, मऊ झाले एकदम. असे मंद आचेवर शिजले ना भाजी, मस्त शिजतात. आणि तुम्हाला जर थोडंसं दाटसर हवे असेल ना भाजी, तर मग काय करायचं, ज्या बटाट्याच्या फोडी ना त्या थोड्याशा दोन तीन फोडी चुरा करून टाकायच्या, त्यामुळे पण भाजीला छान बाइंडिंग येते. आता हे तेजपान आणि दालचिनीचा तुकडा आपण काढून टाकू. आता याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरलेला आहे, बघू शकता मस्त शिजली. गॅस बंद केला आहे. आता ही भाजी काढून घेऊ. एकदम पटकन होते, झटपट होते, खायला पण खूप छान लागते, टेस्टी. आईच्या हातची आठवण करून देणारी आपली आलू मटरची भाजी तयार आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भात, वरण भाताबरोबर तोंडी लावायला ही खूप छान लागते ही भाजी. एकदा ट्राय करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली ती मला नक्की सांगा. भेटूया अशाच एका पुढच्या हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि लाईक करा, शेअर करा. कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद. Thank you.